नमस्कार शेतकऱ्यांनो, पाहूया कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव सोलापूर या ठिकाणचे बाजारभाव, बंगळूर या ठिकाणचे कांदा बाजारभाव, त्यानंतर श्रीरामपूर या ठिकाणचे लाईव्ह अपडेट. 3300 रुपयापर्यंतचे बाजारभाव कुठे चालू आहे, महाराष्ट्र चालू आहे किंवा महाराष्ट्राच्या बाहेर चालू आहे, बाहेर राज्यात, सविस्तर थोडक्यात संपूर्ण लाईव्ह अपडेट आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करायला विसरू नका. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर या ठिकाणी बघितलं तर माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दुसरा बेल आयकॉन म्हणजे घंटा वाजवू नका, जेणेकरून तुमच्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचणार आहोत. आणि पुणे या ठिकाणचे बाजारभावसुद्धा बघणार आहोत. चला तर सुरुवात करूया. करू शकता कृषी उत्पन्न बाजार समिती या ठिकाणी सर्वात अगोदर तुम्ही बघू शकता बंगळूर मार्केटला या ठिकाणी 8 ऑगस्ट 2024 रोजी 175 ट्रक गाड्यांची कांद्याची आवक झाली होती आणि त्यामध्ये महाराष्ट्राच्या कांद्याला फुल बिग साईज कांदा या ठिकाणी 3200 ते 3300 रुपयापर्यंत मार्केट गेले आहे. बिग कांदा 3100 ते 3200, मोकळ कांदा 2900 ते 3000, मीडियम कांदा 2800 ते 2900, गोल्टा 2700 ते 2800, गोल्टी 2300 ते 2400. त्यानंतर बाजार समिती श्रीरामपूर कांदा मार्केट बाजारभाव बघू शकता. सकाळच्या सत्रामध्ये 8 ऑगस्ट 2024 रोजी एकूण 39 वाहनामधून या ठिकाणी कांद्याची आवक झाली होती. 1 नंबर कांदा 2900 ते 3100, कांदा 2 नंबर 2600 ते 2850, कांदा 3 नंबर 2390 ते 2600, गोल्टी 2600 ते 2900 रुपयापर्यंत चालू आहे. त्यानंतर बाजार समिती पुणे पिंपरी लोकल कांद्यासाठी आज आवक 2206 क्विंटल झाली आहे. कमीत कमी 2200, जास्तीत जास्त 3000 आणि सरासरी 2600 रुपयापर्यंतचे बाजारभाव चालू आहे. त्यानंतर बाजार समिती लासलगाव आशिया खंडातील सर्वात मोठी कांदा मार्केट, अग्रेसर कांदा मार्केट म्हणून नावाजलेली मार्केट आडे आहे. आणि कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव या ठिकाणी 8 ऑगस्ट 2024 गुरुवार रोजचे बाजारभाव. एकूण कांदा लिलावामध्ये 400 नगांची आवक आहे. लाल कांद्यासाठी आवक नाही, उन्हाळा कांद्यासाठी 400 नगांची आवक आहे आणि कांदा आवक अंदाजे 3500 क्विंटलप्रमाणे आवक झालेली आहे. तर बाजारभाव रुपये प्रति क्विंटलप्रमाणे बघितले तर कमीत कमी 1500, जास्तीत जास्त 3100 आणि सरासरी 2950. कालच्या तुलनेत आज भावात थोडी सुधारणा झाली आहे. 100-150ची वाढ या ठिकाणी भावात बघायला भेटत आहे. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक शेतकरी बांधवापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद मित्रांनो, माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. भेटूया माहितीपूर्ण कांदा बाजारभावाचे अपडेट्स, तोपर्यंत इथेच थांबतो आहे. जय महाराष्ट्र, जय श्री धन्यवाद. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून जय महाराष्ट्र सबस्क्राईब नक्कीच करा, सबस्क्राईब नक्कीच करा.